नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मटारपासून खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत भजी बनवणार आहोत. साहित्य काय घेतलं बघूया. मटार, कांदा, बेसन पीठ, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, ओवा, मीठ आणि सोडा. सुरुवातीला आपल्याला मटार वाटायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मटार टाकायचे, पाच सहा लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त टाकू शकता, एक चमचा जिरे आणि हे पाणी न टाकता असंच मिक्सरवरती वाटायचं आहे. मी अशा प्रकारे थोडंसं जाडसर वाटलेलं आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायचं. आता हे एका भांड्यामध्ये टाकूया. सर्व पेस्ट भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये मोठा कट केलेला कांदा टाकायचा. अशा प्रकारे रफली चॉप करायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. बारीक कट केलेली कोथिंबीर, एक चमचा ओवा, थोडासा सोडा, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक वाटी बेसन पीठ. मी मटार एक वाटी घेतले होते आणि बेसन पीठही एकच वाटी घेतलं. सुरुवातीला हे असंच मिक्स करायचं, पाणी न टाकताच मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये एक ते दोन चमचा पाणी टाकायचं आणि परत छान असं मिक्स करायचं. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तेल ठेवलं आहे गरम व्हायला. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये भजी सोडायची आहेत. थोड्याशा अंतरावर भजी सोडून घ्यायची. एकमेकांना चिटकली तर व्यवस्थित तळली जाणार नाहीत, त्यामुळे थोडंसं अंतर ठेवूनच सोडायची आहेत. एक एक करत बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची आणि गॅसची फ्लेम कमी करून तळायची आहेत, त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. थोड्या वेळाने झाऱ्याने एकसारखं हलवत सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे. इथे मी अशा प्रकारे सोनेरी रंगावर येईपर्यंत तळलेले आहेत. आपले भजी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तेल नितळवून काढून घ्यायचे आणि राहिलेली ही भजी अशाच प्रकारे तळायची आहे. अगदी कमी वेळामध्ये पटकन खमंग भजी तयार होतात. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.